नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात कधीकधी असं वाटतं की आपण उगाचच मोठं झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता असं वाटतं. आपण नेहमी म्हणतो चांगली लोकं शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुण संपन्न असा जन्माला येत नाही. कारण प्रत्येक व्यक्तीच्या अंगी दोषही असतात आणि चांगले गुणही असतातच. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. माणसाने जवळ पैशाची श्रीमंती नसली तरी चालेल, पण मात्र विचारांची श्रीमंती नक्की असायला हवी, कारण विचार हे ज्ञान प्रदान करतात आणि ज्ञान हे जीवन जगण्याचं समाधान देतं. कर्तृत्ववान माणसे कधी आणि केव्हाही नशिबाच्या आहारी जात नाहीत आणि नशिबाच्या आहारी गेलेली माणसे कधीही कुठेही कर्तृत्व दाखवू शकत नाहीत. नशीबवादी होण्यापेक्षा नेहमी प्रयत्नवादी व्हा. यश तुमची कायमस्वरूपी वाट पाहत आहे. दीनदुबळ्यांना, गरिबांना कधीही त्रास देऊ नका, कारण तो कोर्टात किंवा कचेरीत जाऊन न्याय मागत नाही, तर तो देवाच्या न्यायालयात जाऊन न्याय मागतो. आणि देव जेव्हा न्याय करतो त्यावेळी तिथे कोणताही पुरावा, साक्षीदार, लाच किंवा पाठबळ चालत नाही, हे मात्र नेहमी लक्षात असणं गरजेचं आहे. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असतं. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल आणि परिस्थितीही. प्रत्येक फूल देवघरात वाहिलं जात नाही, तसं प्रत्येक नातंही मनात जपलं जात नाही. मोजकीच फुलं असतात ती देवाचरणी शोभणारी, तशीच मोजकीच माणसं असतात क्षणोक्षणी आठवणारी. तुटलेल्या काचा कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात तडा राहतोच, तशीच नाती असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून जोडलेली नाती आणि ठेवलेला विश्वास नेहमी जपावा. शेवटी तुटलेल्या गोष्टी गोड करताना जखमा ह्या होतच असतात. स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाचं लक्षण आहे. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आज मी निदान एक पाऊल पुढं टाकीन, निदान एक काम पूर्ण करीन, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तरी करीतच राहीन, असं स्वतःला नेहमी सांगत राहा आणि दररोज ॲक्टिव्ह राहा.
झुका इतकंच की जितकी जरुरी आहे, कारण विनाकारण झुकण्याने आपली किंमत कमी होते आणि समोरच्याचा अहंकार वाढतो. जसं गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं अन्न आणि जरुरीपेक्षा जास्त दिलेली किंमत पचनी पडत नाही. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे कारणं सांगत नाहीत. कधीकधी हक्क मागून मिळत नाहीत, तर ते मिळवावे लागतात. जसं म्हणतात की सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत. काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटतात. तेव्हा काही प्रश्न सोडून द्या. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लागणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द प्रेम, प्रेरणा, यश, नातं तसंच आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दांचं मोल जपलं की आपलं आयुष्यही अनमोल होतं. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते. कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषा काही वेगळीच असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी काही चांगलं घडत असतं. आपल्याला कोणी फसवलं ह्याचं दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत राहतो. कोणतंही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जो प्रयत्न करत राहतो त्यांनाच यश मिळतं. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. तेव्हा नेहमी प्रयत्न करत राहा. तुमचं ध्येय ठरवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कष्ट करत राहा. मागे धावल्यानंतर जे पुढे पुढे पळतं तिथं थांबायचं असतं. ध्यानीमनी नसताना जे मिळतं त्याला जीवापाड जपायचं असतं. माणसाची नीतिमत्ता साफ पाहिजे. भले काही मिळवता आलं नाही तरी चालेल, पण कुणाचं हिसकावलं नाही याचा आनंद कायम सोबत राहील. माणूस इतर गोष्टीत कितीही कच्चा असला तरी चालेल, पण तो माणुसकीमध्ये पक्का असला पाहिजे. पद महत्त्वाचं नसतं, आपल्या विचारांची गुणवत्ता महत्त्वाची असते. फायदा नेहमी गरीब स्वभावाचाच घेतला जातो. तुम्ही भेडस्थ आहात ना, हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोडक्यावर बसून तुम्ही पैन पे वसूल करण्यापैकी नव्हेच याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडे तुमच्यापेक्षा मोठ्यांदा गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणींची यादी असते.
आयुष्यात सर्व काही मिळतं, पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपत जातं, शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येतं की जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याजवळच आहे. तेव्हा स्वतःच्या क्षमता ओळखण्याचा नक्की प्रयत्न करा. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळं कोणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तो माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना त्याचंच श्रेय दिलं जातं. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होतात. प्रशंसा ही चेहऱ्याची नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी, कारण चांगला चेहरा सजवायला काहीशी मिनिटे लागतात, पण चांगलं चरित्र बनवायला संपूर्ण आयुष्य लागतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. तुम्ही जगत असलेलं आयुष्य आणि तुम्हाला हवं असलेलं आयुष्य यातील सगळ्यात मोठा फरक म्हणजे तुमचा माइंडसेट असतो. संगत अशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील, पाठीमागे ढकलण्यात नाही. आयुष्यात स्वप्न आपल्या वयाच्या जोरावर नाही तर आपल्या सामर्थ्याच्या जोरावर बघायची सवय लावा. साठवून ठेवलेल्या भावनांचा एकदा का उद्रेक झाला तर त्याचे होणारे परिणाम भयंकर असतात. बापाच्या पैशावर माज करणारी मुलं असतात, पण मुलाच्या पैशावर माज करणारा बाप नसतो. तेव्हा पैसे कमवा, स्वावलंबी बना आणि आई-वडिलांना सुख देण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.